लाखो रुपये खर्च करून जमिनीचे दस्त केले, पण त्याची सातबारा उतार्यावर नोंद झाली नसल्यानं नागरिकांची प्रचंड फरफट होतीये. या विरोधात इचलकरंजीतील युवा महाराष्ट्र सेनेनं दुय्यम निबंधक कार्यालय परिसरात भीक माग आंदोलन करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. त्यानंतर प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली.
रात्रंदिवस कष्ट करून नागरिक जागा खरेदी करतात, त्यासाठी शासनाचं शुल्क भरून जमिनीचे दस्त केलेत. पण 42 क अंतर्गत अकृषिक आकारणी केल्यानं सातबारा पत्रकात त्याची नोंद होत नाही. परिणामी संबंधितांना घर बांधता येत नाही किंवा बँकेचं कर्जही मिळत नाही. वर्षानुवर्ष भाड्याच्या घरात राहून मेटाकुटीला आलेले नागरिक हा प्रश्न कसा सोडवायचा या पेचात अडकले आहेत. 20 ऑक्टोबर 2020 रोजी तत्कालीन तहसीलदार प्रदीप उबाळे यांनी 42 क दस्तांची रेखांकन मंजुरीशिवाय नोंदणी करू नये, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल असा आदेश दिलाय. तरीही काही दुय्यम निबंधकांनी त्या आदेशाला हरताळ फासून अकृषक अशी नोंदणी केल्यानं सामान्य नागरिकांचे हाल होत आहेत. याविरोधात युवा महाराष्ट्र सेनेनं इचलकरंजीतील दुय्यम निबंधक कार्यालय परिसरात भीक मागो आंदोलन केलं. तसंच प्रांत कार्यालयासमोर निदर्शनं करून आंदोलकांनी अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांची भेट घेतली. 9 जूनपर्यंत सातबारा पत्रकात नोंद झाली नाही तर 10 जूनपासून प्रांत कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा सॅम आठवले यांनी दिला. बसवराज टकळगी या कलाकारानं भीक मागणाऱ्या वेशात हातात कटोरा घेऊन सातबारा पत्रकी नाव लावा, भीक द्या अशी मागणी करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. या आंदोलनात सदाशिव बंडीगणी, राजेश राठोड, तौफिक कोठीवाले, सचिन पाटील, शुभम व्यास, भरत जोशी, राजू दड्डी, आनंदा नाईक, सतीश कवडे सहभागी झाले होते.